नमस्कार, मी चैताली. आज आपण आलो आहोत पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये. आपल्या समवेत आहेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुलक्षणाताई शिलवंत धर. ताई, काय सांगाल, मतदानाला अगदी काहीच दिवस बाकी आहेत. कसा उत्साह आहे मतदारांचा, कसा प्रतिसाद मिळतोय?
खरं तर पिंपरी विधानसभेच्या नागरिकांना बदल हवा आहे. बदल त्यांना या शहरामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जे आमदार विद्यमान आहेत त्या विद्यमान आमदारांनी कुठल्याही प्रकारची कामं या विधानसभेमध्ये केलेली नसल्यामुळे सामान्य जनतेला या मतदारसंघामध्ये बदल हवा आहे. गोरगरिबांच्या मतांचा फक्त पैसे देऊन वापर करून 5 वर्ष त्यांच्यासाठी काहीही न करता अतिशय निष्क्रियपणे त्यांनी हे 5 वर्षाची कारकीर्द घालवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तरुण पिढीला, महिलांना, वृद्धांना यांना सगळ्यांना या विधानसभेमध्ये माझ्या माध्यमातून जास्त अपेक्षा आहेत आणि म्हणून आज तरुण पिढी आणि महिला वर्ग हा रस्त्यावर उत्स्फूर्तपणे प्रचारासाठी उतरला आहे. येणाऱ्या काळात या समाजासाठी आणि जनतेसाठी मी स्वतःचं सर्वस्व अर्पण करेन हे मी त्यांना शब्द दिलेला आहे आणि या विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास जो त्यांना अपेक्षित आहे, जो सामान्य जनतेला अपेक्षित आहे, तो होणार आहे.
तर यामध्ये आपल्यासोबत महाविकास आघाडीच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर. येत्या 23 नोव्हेंबरला विजयी आमचाच होणार, मतदारांचा 100% पाठिंबा मला मिळतोय असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. येत्या 23 नोव्हेंबरला जनतेचा कौल हा कुणाकडे आहे पाहूयात. कॅमेरामॅन भांडा शिवराजसह मी चैताली, आपलाआवाज, पिंपरी.